पक्षघाताचा झटका आल्यावर अनेकांच्या पायाखालची वाळू सरकते. या संकटातून आता बरं होणार नाही अशी भावना असली तरी वेळेवर औषधोपचार आणि फिजिओथेरपी करणं खूप महत्त्वाचं ठरत आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयात चेहऱ्याचा पक्षघाताने त्रस्त झालेल्या पाच रुग्णांवर चांगले उपचार आणि फिजिओथेरपीद्वारे योग्य ट्रीटमेंट देऊन चेहऱ्यावर पूर्वीसारखे हसू उमटवण्यात आले. आता कधी कोणाला कोणता आजार जडेल याचा नियम नाही, त्यामुळे एखाद्या रोगाची लक्षणं दिसल्यावर तात्काळ उपचार करणं हेच महत्त्वाचं ठरत असून सध्या चेहऱ्याचा पक्षघात झालेले अनेक रुग्ण पाहायला मिळत आहेत. मुळात पक्षाघात झाल्यावर पुढे आपलं कसं होणार ही चिंता सतावते. आपण दुसऱ्यावर अवलंबून राहणार या विवंचनेत असणाऱ्या मरा- रुग्णांसाठी ठाणे सिव्हील रुग्णालय आशेचं किरण ठरत आहे. गेल्या दोन महिन्यात चेहऱ्याचा पक्षाघात झालेल्या पाच रुग्णांवर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी उपचार झाल्याची माहिती फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ज्ञानेश्वर सलगर यांनी दिली आहे. मधुमेह आणि रक्तदाब, अपघातामुळे आदी कारणांनी बेल्स पाल्सी कोणत्याही वयोगटातील स्त्री आणि पुरुषांना होऊ शकतो. चेहऱ्याच्या मज्जातंतूंचा मेंदूमधून निघून कानाच्या मागून आपल्या चेहऱ्याला पाच भागात विभागून चेहऱ्याचे हावभाव, डोळे आणि तोंडाच्या हालचाली नियंत्रणात ठेवते. बेल्स पाल्सी आजारात चेहऱ्याच्या मज्जातंतूला होणाऱ्या सुजेमुळे चेहऱ्याचा लकवा होत असल्याचं E N T specialist doctor Surabhi Lute यांनी सांगितलं. कानातील किंवा कानाभोवतील वेदना, कपाळावर आठ्या न पडणं, डोळे बंद होणं अथवा डोळे कोरडे होणं, गालाचा फुगा गेला की हवा एका बाजूला निसटणं, जेवताना अन्न आणि पाणी एका बाजूने तोंडातून बाहेर पडणं, अन्न गाल आणि दातामधील भागात साठून राहणं, चव बदलणं, तोंड एका बाजूला वाकडे होणे ही लक्षणं असल्याचंही यावेळी सांगितलं.